आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यातला प्रचार शिगेला. प्रधानमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांचा आज पश्चिम बंगाल आणि ओदिशात प्रचार दौरा. निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात महिला मतदात्यांचं प्रमाण पुरुषांच्या तुलनेत 3 टक्क्यांहून जास्त. आर्थिक वर्ष 2023-24च्या चौथ्या तिमाहीत देशाच्या जीडीपीत 7.4% वाढ होईल असा भारतीय स्टेट बँकेचा अंदाज. एकाच हंगामात दोन वेळा माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्से चढण्याचा विक्रम भारतीय गिर्यारोहक सत्यदीप गुप्ता यांच्या नावे जमा. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविचचा दुसऱ्या फेरीत प्रवेश. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यातला प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. प्रचारासाठी केवळ 2 दिवसांचा कालावधी असताना सर्वपक्षीय नेत्यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. या टप्प्यात 7 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातील 57 जागांवर येत्या 1 जून रोजी मतदान होत आहे. अखेरच्या टप्प्यात एकंदर 904 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघातलं मतदानही याच टप्प्यात होणार आहे. प्रधानमंत्री सध्या पश्चिम बंगालमध्ये प्रचार दौऱ्यावर असून त्यांनी आज मथुरापूरमध्ये सभा घेतली. नागरिकत्व कायद्याबद्दल विरोधक जनतेची दिशाभूल करत असून विरोधकांना बंगालमध्ये घुसखोरांना आसरा द्यायचा आहे, असा आरोप मोदी यांनी केला. मोदी यांनी काल 24 परगणा जिल्ह्यात बरासात आणि बशीरहाट लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्या. भ्रष्टाचार करण्याविरोधातील कारवाई 4 जूननंतर आणखी तीव्र केली जाईल, असं मोदी यांनी विरोधकांवर टीका करताना सांगितलं. प्रधानमंत्री मोदी आज ओदिशातील 3 प्रचारसभांना संबोधित करणार आहेत. भाजप अध्यक्ष JP Nadda आज झारखंडमध्ये दुमका आणि गोड्डा इथं सभा घेत आहेत. तर CONGRESS चे ज्येष्ठ नेते राहुल गांधी उद्या दुमका इथं प्रचारसभेला संबोधित करतील. संरक्षणमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंह आज बिहारमधल्या बक्सर, आराह आणि पाटणासाहिब लोकसभा मतदारसंघातल्या प्रचारसभेला संबोधित करणार आहेत. तर बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी हे भाजपा उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेणार आहेत. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव आज पाटलीपुत्र मतदारसंघात प्रचारसभेला संबोधित करणार आहेत. तर राजद नेते तेजस्वी यादव सासाराम, काराकाट आणि पाटलीपुत्रमध्ये सभा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शाह आज उत्तर प्रदेशात 4 प्रचारसभा घेणार आहेत.
गाझीपूर लोकसभा मतदारसंघात शहा यांचा रोड शो होणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज कुशीनगर, देवरिया आणि गोरखपूरमध्ये प्रचारसभा घेतील. तर समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव आज रॉबर्ट्सगंज आणि मिर्झापूर लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांना संबोधित करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात देशातल्या 8 राज्यात 58 जागांवर मतदान झालं. या टप्प्यात मतदान करणाऱ्या मतदारांची आकडेवारी आयोगानं प्रसिद्ध केली असून त्यात महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांच्या तुलनेत 3 टक्क्यांहून जास्त नोंदवल्याची माहिती निवडणूक आयोगानं काल जाहीर केली. निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार या टप्प्यात 64.95% महिला मतदारांनी तर 61.95% पुरुष मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. याशिवाय 18.67% तृतीयपंथी मतदारांनी मतदान केलं. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे संयोजक अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनाची मुदत वाढवायला सर्वोच्च न्यायालयाने आज नकार दिला. केजरीवाल यांनी नियमित जामिनासाठी खालच्या न्यायालयात अर्ज करावा असं न्यायालयानं स्पष्ट केलं. दरम्यान अरविंद केजरीवाल यांना 10 मे रोजी न्यायालयाने अंतरिम जामीन दिला होता. त्याची मुदत संपल्यावर 2 जून रोजी त्यांना तिहार कारागृहात समर्पण करावं लागेल. IAS अधिकारी प्रदीप कुमार त्रिपाठी यांची 30 जूनपर्यंत लोकपालांचे सचिव म्हणून नियुक्ती झाली आहे. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं कर्मचारी निवडणूक आयोगाचे अध्यक्ष म्हणून IAS अधिकारी राकेश रंजन यांच्या नियुक्तीलाही मान्यता दिली आहे. IAS अधिकारी अमित यादव यांची सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागात विशेष कर्तव्य अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. विद्यमान सचिव सौरभ गर्ग हे 31 जुलै रोजी निवृत्त झाल्यानंतर यादव सचिवपदाची सूत्रे स्वीकारतील. IAS अधिकारी राजकुमार गोयल यांची गृहमंत्रालयातल्या सीमा व्यवस्थापन विभागाच्या सचिवपदावरून कायदा आणि न्याय मंत्रालयातल्या न्याय विभागाच्या सचिवपदी बदली करण्यात आली आहे. समिती IAS अधिकारी राजेंद्र कुमार यांची सीमा व्यवस्थापन विभागात सचिवपदावर नियुक्तीला मान्यता दिली आहे. MAHARASHTRA विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी MUMBAI शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी CONGRESS अजित पवार गटाकडून शिवाजीराव नलावडे यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून MUMBAI पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांना आणि MUMBAI शिक्षक मतदारसंघातून JM Abhyankar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 7 जून आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
आर्थिक वर्ष 2023-24च्या चौथ्या तिमाहीत भारताच्या GDP अर्थात स्थूल राष्ट्रीय उत्पन्नात 7.4% वाढ होणार आहे, तर एकूण उत्पन्न 8% वाढेल असा अंदाज भारतीय स्टेट बँकेने काल जाहीर केलेल्या अहवालात व्यक्त केला आहे. देशाच्या ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात सातत्याने आर्थिक वाढ होत असल्याचंही या अहवालात म्हटलं आहे. प्रवासी वाहन विक्री, GST संकलन, क्रेडिट कार्डचा वापर, टोल संकलन यांचा शहरी भागातल्या आर्थिक वाढीत वाटा आहे, तर ग्रामीण भागात दुचाकी विक्री आणि पेट्रोलियम पदार्थांच्या वापराचा वाटा जास्त असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. Federation of Indian Chambers of Commerce and Industries अर्थात फिकीनं नवी दिल्ली इथं कोल्ड चेन आणि लॉजिस्टिक परिषदेचं आयोजन केलं आहे. भारतात तयार होणाऱ्या नाशिवंत वस्तूंच्या उद्योगाला चालना देण्यासाठी कार्यक्षम कोल्ड चेन यंत्रणा विकसित करण्याच्या दृष्टीनं नवनिर्मितीला चालना देणं हा या परिषदेचा उद्देश आहे. या विषयावर चर्चा होणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे संयुक्त सचिव डॉक्टर सुरेंद्र अहिरवार यांनी या परिषदेला संबोधित करताना केलं. 1999मध्ये पाकिस्ताननं भारताबरोबरच्या कराराचं उल्लंघन केलं होतं, अशी कबुली पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री नवाज शरीफ यांनी काल पाकिस्तान मुस्लिम लीगच्या सर्वसाधारण बैठकीत दिली. 28 मे 1998 रोजी आपण अण्वस्त्र चाचणी घेतली होती. 21 फेब्रुवारी 1999 रोजी तत्कालीन प्रधानमंत्री अटलबिहारी वाजपेयी यांनी लाहोरला भेट दिली होती आणि लाहोर घोषणापत्रावर स्वाक्षरी केली होती. तरीही पाकिस्तानी सैन्यानं जम्मू काश्मीरच्या कारगिल जिल्ह्यात घुसखोरी केली आणि त्यामुळेच कारगिल युद्ध झालं, असा खुलासाही शरीफ यांनी केला. या बैठकीत शरीफ यांची PMLN पक्षाचे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. पनामा पेपर्स प्रकरणी गेल्या 6 वर्षांपासून न्यायालयानं त्यांना अपात्र घोषित केलं होतं. संयुक्त राष्ट्र अर्थात UNच्या आंतरराष्ट्रीय शांतिरक्षक दिनानिमित्त परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. युद्धग्रस्त भागामध्ये शांतता आणि सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी जीवाची बाजी लावून काम करणाऱ्यांबद्दल आदर व्यक्त करत त्यांचं कौतुक जयशंकर यांनी समाजमाध्यमावर प्रसिद्ध केलेल्या संदेशात केलं आहे. भारतीय सैन्यदलातल्या मेजर राधिका सेन यांची संयुक्त राष्ट्राच्या 2023साठी दिल्या जाणाऱ्या Military Gender Advocate of the Year पुरस्कारासाठी निवड झाली आहे. काँगोमध्ये उत्तर कीव इथल्या युवा आणि महिलांच्या सुरक्षेसाठीच्या लढ्यात राधिका सेन यांनी भरीव योगदान दिलं. भारतीय गिर्यारोहक सत्यदीप गुप्ता यांनी एकाच हंगामात दोन वेळा माउंट एव्हरेस्ट आणि माउंट ल्होत्से चढण्याचा विक्रम केला आहे. असा विक्रम नोंदवणारे ते पहिले गिर्यारोहक ठरले आहेत. सत्यदीप गुप्ता यांनी सोमवारी 11 तास 15 मिनिटात माउंट ल्होत्से सर करत विक्रम रचला. त्यानंतर सत्यदीप यांनी मध्यरात्री पाऊणच्या सुमारास माउंट एव्हरेस्ट सर केलं. सत्यदीप गुप्ता यांच्यासोबत पेस्टेस शेर्पा आणि निमा उंगडी शेर्पा होते. याआधी गुप्ता यांनी 21 मेला माउंट एव्हरेस्ट आणि 22 मेला माउंट ल्होत्सेवर चढाई केली होती. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविचनं सरळ सेटमध्ये विजय मिळवत फ्रेंच ओपनच्या दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. फ्रेंच खुल्या स्पर्धेचं जेतेपद राखण्यासाठी त्याने पहिल्या फेरीच्या सामन्यात पियर ह्युग्स हर्बर्टवर जोरदार विजय मिळवला. दुसऱ्या फेरीत त्याचा सामना स्पेनच्या रॉबर्ट कार्बालेस बायना याच्याशी होणार आहे. उझबेकिस्तान इथं झालेल्या आशियाई पॅराकुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी एक सुवर्ण आणि 6 कांस्य पदकांसह 7 पदकं पटकावली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यातला प्रचार शिगेला. प्रधानमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांचा आज पश्चिम बंगाल आणि ओदिशात प्रचार दौरा. निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात महिला मतदात्यांचं प्रमाण पुरुषांच्या तुलनेत 3 टक्क्यांहून जास्त. आर्थिक वर्ष 2023-24च्या चौथ्या तिमाहीत देशाच्या जीडीपीत 7.4% वाढ होईल असा भारतीय स्टेट बँकेचा अंदाज. एकाच हंगामात दोन वेळा माउंट एव्हरेस्ट आणि माउंट ल्होत्से चढण्याचा विक्रम भारतीय गिर्यारोहक सत्यदीप गुप्ता यांच्या नावे जमा. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविचचा दुसऱ्या फेरीत प्रवेश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.